Namaskar. तर इथे संध्याकाळची वेळ झालेली, काव्या शाळेतून आलेली आणि तिच्या फ्रेंड्स तिच्याच वर्गातील आहेत. तर त्यांनी एकमेकींनी असे पैसे काढून पिझ्झा ऑर्डर केलेला पाहू शकता तुम्ही. त्यांची 1-2 महिन्यातून अशी पैसे काढून काही ना काही पदार्थ बनवायची किंवा ऑर्डर करायची ही मस्त पद्धत मला आवडते. याच्यामुळे मला माझ्या लहानपणीची पण आठवण येते. आम्ही पण अशीच लहान होतो तेव्हा पैसे काढून काही ना काही पदार्थ बनवायचो, चूल बनवायचो, चुलीवर पदार्थ बनवायचो. तर अशाच प्रकारे संध्याकाळचा चतुर्थीनिमित्त मी जेवणात बनवलेलं वरण भात, चवली वांगा बटाट्याची भाजी, कोथिंबीर वडी आणि भजी आणि आमच्यात मळ्यातील मुळा. तर रात्रीचं जेवण वगैरे आवरल्यानंतर मला माझा ब्लाऊज शिवायचा होता. खरं म्हणजे दिवसभराचा उपवास सोडल्यानंतर मशीनवर बसायची किंवा दुसरं काही काम करायची इच्छाच होत नव्हती, कारण लगेच असं अंग जड होतं, सुस्ती येते. पण म्हटलं आता आळस करून जमणार नाही, रोज रोज अशी बारीक सारीक कामं करून घ्यायलाच लागतील आणि ब्लाऊज तर भरपूरच आहेत शिवायची, एक एक करून अशी शिवून घ्यायलाच लागतील. तर म्हटलं तुमच्याशी शेअर करावं जी ब्लाऊज शिवण्याची सोपी पद्धत. तर मला मागून बॅक नेकला अशा प्रकारे गळा पाहिजे होता, शेप गळ्याचा, वरून पॅक आणि खाली असा पान गळा पाहिजे होता. पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी चॉकने एका साईडला शेप पाडून घेतला आणि दुसऱ्या साईडून अशा प्रकारे मी दुसऱ्या साईडला पण गळ्याचा शेप आखून घेतला चॉकनी. त्यानंतर मी ब्लाऊज पीसचा कपडा घेऊन अस्तरच्या खाली त्याच्यावर शिलाई मारून घेतली, जसा आखलेला त्याचप्रमाणे शेप आखलेला चॉकमध्ये त्याचप्रमाणे पाहू शकता तुम्ही. अशी सोपी पद्धत असते माझे ब्लाऊज शिवण्याची. मी जास्त करून माझ्या स्वतःच्या ब्लाऊजला कॅनव्हास वगैरे काही वापरत नाही. चांगल्या साड्या असतील तरच मी कॅनव्हास वगैरे वापरून पॅटर्न पाडत असते. अशा प्रकारे साधी आणि सोप्या पद्धतीने मी माझी ब्लाऊज शिवत असते. हे असे शेप आखून झाल्यानंतर मी त्याच्या आतील कपडा आहे तो कट करून घेतला आणि जिथे जिथे कॉर्नर असेल तिथे तिथे असे छोटे छोटे कट मारून घेतले. त्यामुळे जसं पाहिजे तसा शेप येतो आपल्याला गळ्याचा. पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे कट मारून घेतले मी. त्यानंतर तो उलटा करून अशा प्रकारे मी जसं करते त्या प्रकारे उलटा करून पुन्हा त्याच्यावर एक दाब शिलाई मारून घेतली. दिवसभर पण मला मशीनवर असं बसायला वेळच मिळाला नाही, म्हणून रात्री जेवणानंतर पण ते पण उपवास सोडल्यानंतर, दिवसभराचा उपवास सोडल्यानंतर मशीनवर बसायची इच्छाच होत नव्हती. पण म्हटलं आता आलस करून जमणार नाही, जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा ही बारीक सारीक कामं किंवा ब्लाऊज वगैरे शिवून घ्यायलाच पाहिजेत.
त्यानंतर वरचा जो छोटा गोल गला आहे त्याच्यासाठी मी अशा प्रकारे एक क्रॉसपट्टी फाडून घेतली ब्लाऊज पीसची आणि त्याच्याने पण त्याला फिनिशिंग दिली. त्यानंतर मी त्याला हात शिलाई नंतरच करेन, जेव्हा हुक्का बसवेन तेव्हा मी फक्त तात्पुरती फिनिशिंग देऊन ठेवलेली त्याला. तर अशा प्रकारे मी माझ्या ब्लाऊजची बॅक साईडसुद्धा रेडी करून घेतली. त्यानंतर मी वळली फ्रंट साईडला. फ्रंट साईड मला प्रिन्स कटमध्ये शिवायचं होतं. पुढचा गला मला गोलच ठेवायचा होता, तो पण मी चॉकमध्ये जसा हवा होता तसा शेप पाडून त्याचं पण स्टिचिंग करून घेतलं. पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारेच मी माझी अशी सिंपल साधी रोजची वापरायची ब्लाऊज शिवत असते. पुढच्या भागाचे सुद्धा दोन्ही पार्ट मी जॉईन करून घेतले. त्यानंतर मी हुकपट्टी आणि कमरपट्टीसुद्धा बसवून घेतली. आता इथे माझे बॅक साईड आणि फ्रंट साईड दोन्ही पण रेडी आहेत, म्हणून मी ते आता शोल्डर जॉईन करून घेतले. शोल्डर जॉईन करून झाल्यानंतर मी स्लीव डिझाईन करायला घेतली. मला या ब्लाऊजला काहीतरी नवीन स्लीव डिझाईन हवी होती, म्हणून मी लॉंगमध्येच कट केलेले पफ स्लीव्जमध्ये. तर मी त्याला अशा प्रकारे प्लेटी पाडून घेतल्या, अर्धा अर्धा इंचावर एका एका साईडला चार चार प्लेट अशा 8 प्लेट पाडून घेतल्या मी वरून. त्यानंतर मला खालून पण अशी थोडी खाली बॉटम साईडला डिझाईन हवी होती, पण जशी डिझाईन हवी होती तरी ती डिझाईन वापर करण्यासाठी मला इलेस्टिकची गरज होती, पण मी इलेस्टिक नाही वापरला, कारण हा ब्लाऊज पीसचा कपडा पातळ होता आणि मला अस्तर पण नव्हता वापरायचा. म्हणून मी अशी जेवढा पाहिजे होता तेवढ्याच आकारात असे चॉकने आकार देऊन छोट्या छोट्या अशा प्लेटी पाडून घेतल्या. पण छान लुक आलेला या स्लीव डिझाईनला. तुम्ही पण एकदा अशी स्लीव डिझाईन तयार करून बघाच. न्यू डिझाईन आहे, मी पण पहिल्यांदाच शिवलेला आणि असा बघितला पण नव्हता अजूनपर्यंत. तर बघा तुम्ही पण एकदा ट्राय करून.
इथे माझ्या एका स्लीवची डिझाईन तयार करून झालेली, त्याचप्रमाणे मी दुसऱ्या स्लीवची पण डिझाईन तयार करून घेतली. आणि बॅक नेक साईडला जे शोल्डर जॉईन करून ठेवलेलं मी बॅक आणि फ्रंट साईडचं, त्याचं मी व्यवस्थित असं कटिंग करून घेतलं स्लीव्ज बसवण्यासाठी. थोडंफार कमी जास्त काय असेल ते कट करून घेतलं, त्याच्यामुळे चांगली म्हणजे फिटिंग पण येते ब्लाऊजला. पाहू शकता तुम्ही, थोडासा कपडा जास्त होता तो पण मी असा कट करून घेतला आणि त्यानंतर स्लीव्ज पण दोन्ही साईडचे जॉईन करून घेतले. दोन्ही पण स्लीव्ज मस्त असे ब्लाऊजला जॉईन करून घेतल्यानंतर मी साईड फिटिंगसुद्धा करून घेतली चॉकने आखून, जसं मापाप्रमाणे चॉकने आखून त्यानंतर साईड फिटिंगसुद्धा करून घेतली. अशा प्रकारे मला हा ब्लाऊज शिवायला 1.5 तास लागलेला. जेवण वगैरे आवरून झाल्यानंतर मी निवांत हा ब्लाऊजच्याच मागे लागलेली, कारण या अगोदरच मी मुलांचा अभ्यास वगैरे घेतलेला पूर्ण. इथे माझा ब्लाऊज पूर्णपणे शिवून रेडी आहे. फक्त हुक आणि मागच्या गळ्याला हातशिलाई करायची बाकी होती, ते म्हटलं मी उद्याच करेन. आता मला खूपच सुस्ती आलेली. इथे मी तुम्हाला ब्लाऊजचं एक स्लीव्ज घालून दाखवलेलं आहे. पहा किती सुंदर लुक आलेला आहे या स्लीव्जला. मी पण पहिल्यांदाच शिवलेला असं डिझाईन आणि खूपच छान वाटत होता, मला तर खूपच आवडलं. तुम्हाला कसं वाटलं मी शिवलेली ही ब्लाऊज स्लीव्जची डिझाईन? आवडल्यास मला कमेंट करून नक्कीच कळवा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.